आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Chhatrapati sambhajinagar च्या हर्सुल पोलीस ठाण्यामध्ये 31 जुलैला एक मिसिंग कंप्लेंट दाखल होते. 32 वर्षाचा सचिन पुंडलिक अवताडे 31 जुलैला दुपारी 12:30 वाजता घरात कुणालाही काहीही न सांगता त्याची MH 14 20 AF 5651 ही दुचाकी घेऊन बाहेर गेला होता. पण त्यानंतर तो घरी आलाच नाही. घरच्यांनी शोधाशोध केली, फोन तर बंदच लागत होता, पण त्याचा कुठेही शोध काही लागला नाही. त्यावरून सचिनचा भाऊ राहुल पुंडलिक अवताडे यांना हर्सुल पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ताच असल्याची तक्रार नोंद केली. पोलिसांनी तक्रार दाखल करताच शोध सुरू केला, पण तरी सचिनचा पत्ता कुठेच लागत नव्हता. जवळपास 13 दिवस उलटून गेले तरी शोध सुरूच होता आणि त्याच्या घरचे सुद्धा पोलीस स्टेशनच्या पायऱ्या झिजवून थकले होते. अशा 13 ऑगस्टला मुंगी येथील शेतकरी सदाशिव राजे भोसले याच्या शेताच्या कडेला गोदावरी नदीच्या पात्रात मृतदेह आढळतो. त्यावरून शेगाव पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद केली जाते. पण मृताच्या उजव्या हातावरती मराठीत सचिन असं लिहिलेलं असून मानेच्या उजव्या बाजूला इंग्रजीत भक्ती असं लिहिलं होतं. या मृतदेहाबाबत आसपासच्या पोलीस ठाण्यामध्ये माहिती दिली गेली, ज्यात हर्सुल पोलीस ठाण्यामध्ये एका सचिन नावाच्या व्यक्तीची बेपत्ता असल्याची नोंद असल्याचं समोर आलं. हा मृतदेह सचिन अवताडेचाच असल्याचं समोर आलं आणि त्याच्या शरीरावरच्या जखमांनी हे स्पष्ट केलं की त्याची हत्या झाली होती. पोलिसांनी लगेच या प्रकरणाचा शोध सुरू केला आणि यातच सचिनच्या मित्राला चौकशीला बोलवलं. या मित्राच्या चौकशीमध्ये भारती नावाच्या महिलेचा उल्लेख झाला. 31 जुलैला सचिन हा त्याची प्रेयसी Bharti Dubey हिच्यासोबत होता. ते दोघे जालना येथे चारचाकीने लग्नाला गेले. तिथून परत कॅनॉटमध्ये येऊन फ्लॅटवरच थांबले. पण त्यानंतर काय झालं माहीत नाही. सचिनशी बोलणं झालं नाही असा त्याचा मित्र सांगतो. पोलिसांनी भारतीचा शोध सुरू केला, पण ती सुद्धा बेपत्ता होती. 31 जुलैपासून भारती राहत असलेल्या फ्लॅटवरती परतलीच नसल्याचं समोर आलं. पण एका CCTVमध्ये रात्री 1:30ला तिघे जण प्लास्टिकच्या ताडपत्रीमध्ये एक मृतदेह घेऊन जाताना दिसले. पोलिसांना लगेच संशय आला, तो मृतदेह सचिनचाच असावा आणि त्या घेऊन जाणाऱ्यांपैकी एक जण भारतीच होती. पण दुसरे दोघे कोण होते याचा तपास लागणं कठीण होतं. त्यानंतर गुन्हे शाखेने भारतीचा आणि इतर दोघांचा शोध सुरू केला. भारतीचे सर्व मोबाईल फोन बंद होते. त्यानंतर पोलिसांनी जवळपास 80 CCTV तपासले. आरोपीच्या संबंधित सगळ्यांची चौकशी झाली. ते आरोपी बुलढाणा जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती पथकाला मिळाली. यातच भारतीनं एका मित्राला कॉल केला. त्या एका क्रमांकावरून पोलिसांनी साखरखेर्ड्यात नातेवाईकाच्या शेतातून भारतीला ताब्यात घेतलं. मृतदेह सापडल्यानंतर 4 दिवसांनी भारती आणि तिचा मामे भाऊ दुर्गेश मदन तिवारी याला अटक केली. या दोघांनी दिलेल्या माहितीनुसार तिसरा साथीदार अफरोज खान 1 ऑगस्ट रोजी दोघांना साखरखेर्ड्यात सोडून पसार झाला होता. 4 दिवसांपूर्वी तो चिकलठाणाच्या वाहन बाजारामध्ये गेल्याचं समजताच पोलीस पथकाने तिथेही धाव घेतली, पण तो काही सापडला नाही.
भारती आणि दुर्गेशनं सचिनच्या हत्येची कबुली दिली. त्यानुसार Bharti Dubey ही स्थानिक Chhava संघटनेची महिला पदाधिकारी आहे. सचिन अवताडे हा त्याच संघटनेमध्ये काम करत होता. ते दोघेही विवाहित होते, मात्र भारतीने फारकत घेतली होती. सचिन आणि भारतीचे प्रेमसंबंध होते. यातच भारतीने त्याच्याकडे लग्नाचा तगादा लावला होता, पण तो विवाहित असल्यानं तोही लग्नाला नकार देत होता. त्याच्या कुटुंबियांकडूनही या लग्नाला विरोध होता. मात्र सचिन हा भारतीवरती संशय घ्यायचा आणि यातूनच या दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. यातच 1 जुलैला दोघांनी रात्री दारू घेऊन कॅनॉट प्लेसच्या फ्लॅटवरती गेले. कॅनॉट प्लेसच्या फ्लॅटवरती मामेभाऊ दुर्गेशही आला. त्यांच्यामध्ये वाद सुरू असतानाच भारतीने मध्यरात्री अफरोजला देखील बोलावून घेतलं. त्यावेळी तिघांनी बेदम मारहाण करत सचिनवरती चाकूने गळा चिरून त्याला जीवे मारलं. त्यानंतर अफरोज खान याच्या मदतीनं सचिनच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. दुर्गेशनं फार्मसीचं शिक्षण घेऊन एका औषध कंपनीमध्ये नोकरीला होता, तर फरार असलेला आरोपी अफरोज वाहन खरेदी विक्रीमध्ये एजंट होता. या तिघांनी पैठणला गोदावरी नदीत त्याचा मृतदेह फेकला. हाच मृतदेह वाहत गेला आणि मुंगी येथे तरंगत काठावरती आला होता. आता या प्रकरणी तिसरा आरोपी अफरोज खानचा शोध सध्या सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.